नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav, career craft medical पाथवेमध्ये तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे की BAMS Uttar Pradesh, याच्यासाठी आपल्याला म्हणजे कशा कशाची गरज असेल आणि फर्स्ट राऊंडमध्ये जो आता पहिल्या फेरीचा जो रिझल्ट लागला त्याच्यात BAMSचा कट ऑफ किती गेला, विद्यार्थ्यांना किती मार्क्सवर मेडिकल कॉलेज मिळाले, तर याचा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर उत्तर प्रदेश BAMS प्रवेशासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे नीटमध्ये किमान तुम्हाला 144 मार्क असायला हवे. आणि सर्वात महत्त्वाची ही पण एक गोष्ट आहे की फर्स्ट राऊंडमध्ये आम्ही 144 मार्क्सवाल्याला सुद्धा कॉलेज मिळवून दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा स्कोअर जरी 144 येत असेल, तुम्ही ओपनमधून जर क्वालिफाय असाल तर तुम्हाला आम्ही 100% BAMS college देणार आहोत, याची तुम्ही खात्री करावी. आणि BAMS college असं नाही की 144 मार्क्स म्हटलं म्हणजे खालच्या पातळीचे BAMS college तर नाही, तर बेस्टहून बेस्ट BAMS college देण्याचा प्रयत्न करू आम्ही, आणि ते पण कमीत कमी फीजमध्ये. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 144+ मार्क्स नीटमध्ये असायला हवे, म्हणजे तुम्ही एक प्रकारे क्वालिफाय असायला हवं. आणि ट्वेल्थमध्ये तुम्ही 50% पासिंग असायला हवी PCB ग्रुपमध्ये. त्याच्यानंतर फर्स्ट राऊंडचा जो रिझल्ट आला त्याच्यात आम्हाला असं दिसून आले की यावर्षी जे BAMS आहे ते 113 मार्क्सवर सुद्धा मिळालेलं आहे. जे UP स्टेटचे जे विद्यार्थी आहे त्यांना 113 मार्क्सला सुद्धा BAMS मिळालं. त्याच्यामुळे तुम्हाला घाबरायची काही आवश्यकता नाही. वरती तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, माझा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा किंवा मला कॉल करा, तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. आणि लवकरात लवकर तुम्ही आमच्याकडे जॉईन जर व्हाल तर दुसऱ्या राऊंडमध्ये आम्ही तुमचं ॲडमिशन 100% करून देणार आहोत. तर <clears throat> काही आता असं होतंय की काहींना वाटतं की उत्तर प्रदेश म्हटलं म्हणजे खूप दूर आणि जर काही फसवणूक झाली तर कसं होईल, तर याची चिंता काहीच करू नका तुम्ही, कारण मी स्वतः इथं असणार आहे तुमच्यासोबत. मी ह्या फर्स्ट राऊंडमध्ये 4 ॲडमिशन केले आणि आता जे सेकंड राऊंडमध्ये आमचे 7 रजिस्ट्रेशन झालेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर विचार करा, निर्णय घ्या आणि लवकरात लवकर मला कॉल करा. मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो आणि एकदम व्यवस्थितपणे BAMS admission complete करून देतो. तर थोडक्यात आपण काही रूल्स बघून घेऊया BAMS ॲडमिशनचे इकडे. तर कशा प्रकारे ॲडमिशन होईल, तर सर्वात पहिले तुम्ही मित्रांनो आमच्याकडे रजिस्टर व्हाल. सर्वात पहिले आमच्याकडे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एलिजिबल की नाही, का तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही क्युरी आहे, ते सर्वात पहिले आमची टीम बघेल. त्याच्यानंतर दुसरी जी स्टेप येते ते विद्यार्थी मित्रांनो की आपण UP BAMSचं रजिस्ट्रेशन करणार. ते रजिस्ट्रेशन करणार दुसऱ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन चालू होईल, त्याचं रजिस्ट्रेशन करणार. मग त्याच्यानंतर जे स्टेट मेरिट लिस्ट येईल, मग ते स्टेट मेरिट लिस्टनुसार आम्ही तुमचं कॉलेज प्रेडिक्ट करणार की तुम्हाला या या रँकनुसार कोणतं कॉलेज मिळू शकते. आणि आम्ही तुम्हाला असं कॉलेज देणार की तिथं ऑलरेडी महाराष्ट्राचे 10 ते 12 विद्यार्थी आहेत आमचे. त्याच्यामुळे असं नाही की तुम्ही महाराष्ट्रातून आले आणि आम्ही तुम्हाला दुसऱ्या म्हणजे एखाद्या कॉलेजमध्ये टाकणार की तिथं महाराष्ट्राचे विद्यार्थी नाही. तर तिसरा पॉईंट येईल की जो येईल रिझल्ट, डायरेक्ट कॉलेज मिळेल. जेव्हा आपण चॉईस फिलिंग करू त्याच्यानंतर रिझल्ट येईल. मग रिझल्ट आल्यानंतर जो चौथा पॉईंट येतो, चौथी जी स्टेप येते ती येते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नोडल सेंटरवर जावं लागते लखनौला. तर तिथं मी तुमच्यासोबत असणार आहे. तुम्हाला कोणत्याही कागदपत्राची काहीही चुकी न होता एकदम व्यवस्थितपणे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून देईल. मग त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आपण ॲडमिशन घ्यायला कॉलेजमध्ये येऊ आणि तिथं पण ॲडमिशन एकदम व्यवस्थितपणे ॲडमिशन करून सर्व टीचर्ससोबत एकदम मुलाखत करून एकदम पूर्ण कॉलेज दाखवून वगैरे ॲडमिशन कंप्लीट होईल. त्याच्यानंतर तुम्ही BAMSला ॲडमिट व्हाल आणि तुमचं BAMS स्वप्न पूर्ण होईल. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालक मित्रांनो, लवकरात लवकर आपला हा चांगला निर्णय घ्या आणि लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर आमचा नंबर दिसत असेल, तिच्यावर व्हॉट्सअप करा, नाहीतर कॉल करा. आम्ही 24 तास तुमच्या सेवेत आहोत. धन्यवाद.